घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
काय भाय इकडे तू कुठे? अरे हात मिळवायला काय तुला? चल हा, काळजी घे.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील शहर विकास आघाडीचे आधारवड आणि शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी आज कणकवलीत शहर विकास आघाडीचे उमेदवार उमेश वाळके आणि जाई मुरकर यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी जात असताना आधी भाजपा उमेदवार संजय कामतेकर यांची रस्त्यात भेट घेतली. कामतेकर यांच्याशी हस्तांदोलन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे वॉर्ड नंबर 16मध्ये भाजपाचे संजय कामतेकर आणि शहर विकास आघाडीचे उमेदवार उमेश वाळके हे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. कामतेकर आणि निलेश राणे यांचे राजकारणाच्या पलीकडे असलेले मैत्रीपूर्ण संबंध या भेटीतून प्रकर्षाने दिसून आले.
काय भाय इकडे तू कुठे? अरे हात मिळवायला काय तुला? चल हा? होय. चल बा.
शेवटी कसं आहे, मी एक जुना राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि हे राणे कुटुंब आहे. राणे कुटुंब असताना शेवटी निलेश राणेचे आणि माझे जुने संबंध आहेतच ना. शेवटी राणे कुटुंबातला तो माणूस आहे आणि आमचे ते नेते होते. अदर पक्षात ते असू शकतात, मैत्री असू शकते. मैत्रीच्या निमित्ताने काय निलेश राणे मला भेटू शकतात, मी त्यांना भेटू शकतो, असा काही विषय नाही आहे. रस्त्यात होतो मी होतो, ते जात होते त्यांच्या कार्याला, मी वाटेत तिथं थांबले. जुनी मैत्री आहे आमची त्यांची.
दोघांचंही हस्तांदोलन झालं, काय संवाद झाला नेमका?
काही संवाद झाला नाही. निलेश राणे आणि ह्या कुटुंबाचा माझा कौटुंबिक संबंध पहिल्यापासून असल्याकारणाने साहेबांनी मला बघितल्यानंतर थांबलं. त्यांनी मला फक्त माझ्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रभागातल्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो आहे आणि विकास हाच आमचा मुद्दा आहे. आम्ही बाकी काय लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्याकडे विकास मुद्दे आहेत, जी प्रभागात केलेली 16 प्रभागात केलेली कामं आहेत, ह्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतो आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.